दररोज बरसत असलेल्या पावसाने आता मोर्शी येथील अप्पर वर्धा धरण ओव्हरफ्लो झाले आहे. अशातच धरणाचे तेरा दरवाजेपैकी अकरा दरवाजे उघडल्याने पाण्याचा वाहता धबधबा पाहायला पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. वर्धा नदीत पाण्याचा मोठा विसर्ग होत असल्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
विदर्भात गेल्या दीड महिन्यापासून जोरदार पाऊस बरसला तर कुठे मुसळधार पाऊस पडल्याने आता विदर्भातील अनेक धरणे ओव्हरफ्लो झालेत. अशातच amravati जिल्ह्याला वरदान ठरणाऱ्या मोर्शी येथील अप्पर वर्धा धरण पंच्याऐंशी टक्के भरले असून धरणाच्या एकूण तेरा दरवाजांपैकी अकरा दरवाजे चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आली आहे. यामुळे सहाशे त्र्याण्णव घनमीटर प्रति सेकंद दराने वर्धा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे वर्धा नदीला मोठा पूर आल्याने नदीपात्रावर राहणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सहा ऑगस्टला या धरणाचे तीन दरवाजे उघडण्यात आल्याने पाण्याचे तुषार अंगावर झेलण्यासाठी मोठी गर्दी पर्यटकांची होत आहे.